नमस्कार मी शिवानी परदेशी आपण शासनांच्या विनंतीला मान देऊन हे उपोषण सध्याला थांबवत आहात पण जर शासनाने जर लवकरात लवकर काम सुरू नाही केलं तर आम्ही परत उपोषणाला बसू अ शासनाने जे आपण काल पत्र दिलं होतं निवेदन दिलं होतं ते पुढे पाठवून दिलेलं आहे आणि ते लवकरात लवकर काम सुरू करू असं सांगा नमस्कार मी मंजू ऍडव्होकेट मंजुषा विशाल साखरे काल आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं होतं की जे एकशे चाळीस करोड रुपये आपल्या शहर विकासासाठी जे मान्य झालेले होते त्याला स्थगिती मिळालेली होती त्याच्याबद्दल आम्ही निवेदन दिलेलं होतं की ते स्थगिती उठवावी आणि आमच्या शहराचा विकास कायम राहावा किंवा चालू करावे म्हणून तर ते निवेदन त्यांनी स्वीकारलेलं होतं आणि आज आम्हाला अशी माहिती दिलेली आहे की त्यांनी पाठवलेलं आहे त्याच्यामुळे आम्हाला थोडा आनंद झालेला आहे आम्हाला असं वाटतं की आमचं उपोषण सफल झालं पण पण जर हे कार्य नाही झालं ही सगळी जर नाही उठवली आणि आमच्या शहराचा विकास जर नाही झाला तर आम्ही परत आणखी डबल उपोषणाला बसू असंही मी त्यांना सांगते तरी आज आम्हाला त्यांनी ग्वाही दिलेली आहे आणि ती आम्ही मान्य करून आज आमचं इथं उपोषण आहोत धन्यवाद त्यांनी असं सांगितलं की आम्ही वरती पाठवले आतापर्यंत आणि दोन चार दिवसात त्यांनी काय आहे ते निर्णय पण आम्हाला सांगते जर नाही चालला निर्णय तर आम्ही आम्ही सांगतो की आम्ही डबल उपोषणाला बसू आणते किती वेळ लागेल तर आम्ही काही सांगू शकत नाही आम्ही तरी पण तयार आहोत किती वेळ उपोषण करायला तयार आहे पण आमच्या मागण्या कंप्लीट झाल्या पाहिजे तेवढीच आमची अपेक्षा